प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांना महाराष्ट्र रत्न गौरव सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीसने पुणे येथे सन्मानित करण्यात आले. रंग श्रावणाचा भारत गौरव सन्मान सोहळा पुणे दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न झाला. रंग श्रावणाचा, गौरव समाजसेवेचा, राष्ट्रविकासाच्या उन्नतीसाठी विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींचा आणि संस्थांचा विलोभनीय राष्ट्रगौरव सन्मान सोहळा रविवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता दरम्यान पत्रकार भवन, नवी पेठ, पुणे येथे रंग श्रावणाचा भारत गौरव सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाचे उद्घाटक तेजस बर्वे, अभिनेता, संत ज्ञानेश्वराची मुक्ताई चित्रपटातील मुख्य भूमिका यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे देवेंद्र काठे, आमदार सोलापूर, युवा धोरण समिती विशेष निमंत्रित सदस्य, अभिजित करपे, युवा उद्योजक, बी एन खरात, प्रकाश दिंडले, अभिनेते पाटलाच्या बैलगाडा आणि नटी न मारली मिठी, दिलीप घे वंदे, अभिनेते, गोष्ट प्रेमाची स्टार प्रवाह, लक्ष्मी चव्हाण, अध्यक्ष शांताई फाउंडेशन सोलापूर, स्वाती तरडे, अध्यक्ष विसावा फाउंडेशन पुणे, शर्मिला नलावडे पाटील, हिरकणी महिला विकास संस्था भीमा कोरेगाव पुणे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून भारत गौरव सन्मान सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी रामटेक तालुक्यातील किरणापूर येथील गायक प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप बागवान कडबे यांना शाल, स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन महाराष्ट्र रत्न गौरव सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करून जाहीर सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राजेश भांगे, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार युवराज मेश्राम, गायक सदानंद मोरे, रामेश्वर पोहेकर, शाहीर गणेश मेश्राम, भीमशाहीर प्रदीप कडबे, मातृरक्षा मासिकच्या संपादिका स्वाती इंगळे, सुफी सय्यद शमसोद्दीन समाजसेवक. कार्यक्रमाचे मुख्य आयोजक हिरकणी विकास महिला संस्थेच्या अध्यक्षा शर्मिला नलावडे पाटील यांनी केले. सूत्रसंचालन बी एन खरात यांनी केले. सर्वांचे स्वागत आणि आभार मानले. पुढील वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा देण्यात आल्या.